गृप ग्रामपंचायत सोनाळे सरपंचपदाची निवडणूक पार पडली. सौ माया श्रीकांत तरे यांचा एकमेव अर्ज आल्या असल्याने सर्वानुमते सौ माया तरे यांची सरपंच म्हणून निवडणूक अधिकारी यांनी जाहीर केली. त्याप्रसंगी ग्रामविकास अधिकारी संजय तळे, सौ मनीषा मोरे, प्रमिला मढवी, ज्योत्स्ना किरकिरे, अनंत वाकडे, मोहन मसने, रुपाली मनेरकर, करिश्मा वाकडे, डॉक्टर तानाजी मोरे यासह नातेवाईक मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित पार पडला. सरवलीपाडा ते सोनाळेपाडा पर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढून जल्लोषात गावातील घरोघरी औक्षण करून स्वागत करण्यात आले. घरी मित्रमंडळींनी गर्दी करून पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
सरपंच पदाच्या निवडणूक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. सरपंच पदासाठी माया श्रीकांत तरे यांचा एकमेव अर्ज या ठिकाणी प्राप्त झाल्यामुळे त्यांना मी अध्यक्ष अधिकारी या नात्याने माया श्रीकांत तरे यांना सरपंचपदी बिनविरोध निवडून आल्याचे या ठिकाणी जाहीर करतो.
सर्व मान्यवरांचं मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत सुस्वागतम.
तरे परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष तरे परिवार आपण पाहत आहोत. आणि नवनिर्वाचित सरपंच मॅडम यांना आशिष चव्हाण पंचायत महाराम भोई साहेब आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत करून आज सरपंच पदावर विराजमान झालेले आहेत. अतिशय महत्वाच्या ह्या पदावर तर नक्कीच हा इतिहास थोडा सांगितलेला आहे. सन्माननीय गोपीनाथ चौधरी साहेबांनी या ठिकाणी सोनाळे पाड्याचा सांडपाण्याचा मोठा प्रश्न स्वागत करतोय. समाज कल्याण देखील आसन घ्यायचं आहे, जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाहीये. काकाजी तरे आणि तरे परिवाराच्या वतीने आपलं सर्वांचं welcome, सुस्वागतम.
शब्दाला पाळणारी ग्रामपंचायत आहे. वालशिंग गावचे वैजंती मनीष कुवर यांनी त्यांच्या वेलोच्या तारखेवरून राजीनामा देऊन पुढील माया श्रीकांत यांना ते या पदासाठी स्वीकार केलेले आहे. म्हणून सोनाळे ग्रामपंचायत ही अशी आहे की ती माझे आमदार रुपेशदादा म्हात्रे साहेब यांच्या आदेशानुसार चालते. त्यांनी दिलेला शब्द हा प्रत्येक सदस्यांनी पाळलेला आहे. म्हणून सोनाळे ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांचे मी मनपूर्ण अभिनंदन करतो. कारण त्यांनी जिल्हा परिषदेला उभं राहून आमच्यासारख्या जिल्हा परिषद जाऊन सहभागी बनू म्हणून मी साईबाबाला वंदन करतो. हेच माझ्या.
थांबा थांबा, मावशी नाही होते, थांबा. मावशी आहे, स्वागत आहे.